नमस्ते, आज आपण मसूर डाळीचा डोसा करणार आहोत. त्यासाठी मी इथे मसूरची डाळ स्वच्छ धुवून दोन तासासाठी भिजत घातली होती. डाळ मस्त फुलून आलेली आहे. आता ही आपण डाळ पाण्यातून काढून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. अशी सगळी डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यात आपण अर्धी वाटी रवा घालूया आणि टॅमॅटो घेतला एक कापून, तो पण घालूया आणि एक वाटी पाणी घालून व्यवस्थित असं त्याचं बॅटर तयार करूया. तुम्ही बघू शकताय मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे, एकदम स्मूथ असं. ते आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि मिक्सरच्या त्याच भांड्यात अर्धी वाटी पाणी घेतले, ते आपण त्यात घालून व्यवस्थित मिक्स करूया. छान असं बॅटर मिक्स झालेलं आहे. त्या ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक दहा मिनटं बाजूला ठेवूया. दहा मिनटानंतर बॅटर छान सेट झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. बॅटर थोडं घट्ट वाटतंय म्हणून त्यात पुन्हा अर्धी वाटी आपण पाणी घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इथे मी गॅसवर डोस्याचा पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगला गरम झाला आहे, त्याच्यावरती पाणी शिंपडूया आणि कॉटनच्या कपड्याने पुसून काढूया. आणि आपण जे बॅटर तयार केलं त्यातलं एक पली बॅटर आपण डोस्याच्या पॅनवरती घालूया आणि त्याच पलीने व्यवस्थित डोसा असा पसरवून घेऊया. असा आपला डोसा वरच्या साईडनी सुकला की कडेने आणि वरून थोडंसं तेल सोडायचं. तुम्ही तूप, बटर काहीही घालू शकता. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. ह्याच्यावर तुम्ही आवडीच्या भाज्या पण घालू शकता. इथे मी अमूलचे चीज घेतलेलं आहे, ते थोडंसं किसून त्याच्यावरती घालूया आणि डोसा आपला छान असा कुरकुरीत होईपर्यंत शेकवून घेऊया. मस्त डोसा एका साईडनी शेकला गेलेला आहे, तो आता आपण उलटा करूया. मस्त कलर आलेला आहे डोशाला, तो आता आपण एका जाळीवरती काढून घेऊया. असंच मी दुसरा डोसा पण तयार करून घेते. आता पाणी लावायची काही गरज नाही, छान डोसे तयार होतात. एक पली बॅटर घालूया आणि व्यवस्थित डोसा पसरवून घेऊया. असा डोसा पसरवून झाला, वरची साईड सुकली की थोडंसं तेल सोडायचं, वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, पुन्हा थोडंसं चीज घालूया आणि मस्त डोसा कुरकुरीत होईपर्यंत शेकवून घेऊया. असा आपला दुसरा डोसा पण कुरकुरीत असा तयार झालेला आहे. ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत गरमागरम सर्व करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.